नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील प्रत्येक मालिकांमध्ये TRPच्या दृष्टिकोनातून नवनवीन बदल केले जातात. अनेकदा वाहिनीकडून काही जुन्या मालिका ऑफ एअर करण्याचा निर्णय घेण्यात येतो, तर काही वेळा लोकप्रिय कलाकारांच्या साथीने नव्या मालिका लॉन्च केल्या जातात. स्टार प्रवाहाच्या अशाच एका मालिकेची सर्वत्र चर्चा रंगली आहे. यामागे कारणही खास आहे. ते म्हणजे लोकप्रिय अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक म्हणून ओळखला जाणारा आदिनाथ कोठारे आता स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत झळकणार आहे. आदिनाथ त्याच्याच कोठारे व्हिजनची निर्मिती असलेल्या नशीबवान मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारणार आहे. त्याच्या पात्राचं नाव आहे रुद्रप्रताप घोरपडे. आदिनाथसह नेहा नाईक, सोनाली खरे, अजय पुरकर, प्राजक्ता केळकर हे दमदार कलाकार या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेमध्ये झळकणार आहेत. नशीबवानच्या प्रोमोमध्ये घोरपडे कुटुंबाच्या घरी कामानिमित्त गिरिजा येते. रुद्रप्रताप पाहताक्षणी तिच्या प्रेमात पडतो असं मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते. यानंतर त्याची आत्या त्याला टोमणे देखील मारते आणि यंदा मानाचा मोदक नेमका कोणाला मिळणार याची सगळे आतुरतेने वाट पाहत असतात. रुद्रप्रताप एका उकडीचा मोदक उचलतो आणि प्रसाद म्हणून गिरिजाच्या हातावर ठेवतो, तर ताटातील दुसरा मोदक नागेश्वर घोरपडे उचलतात. दरवर्षी मानाचा मोदक नागेश्वर यांनाच मिळत असतो, पण रुद्रप्रतापने प्रसाद म्हणून गिरिजाला दिलेल्या मोदकात यंदा नाणं आढळतं. आता यामुळे नागेश्वर यांना संताप अनावर होतो. आता यानंतर रुद्रप्रताप आणि गिरिजांच्या आयुष्यात काय वादळ येणार हे प्रेक्षकांना मालिकेत पाहायला मिळणार आहे. रुद्रप्रताप घोरपडेच्या रूपात आदिनाथ प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. रुद्रप्रताप घोरपडे हा नागेश्वर घोरपडेचा एकुलता एक मुलगा. दिसायला रुबाबदार, जणू एखादा राजकुमार. स्वभावाने मनमिळावू, सर्वांची मदत करणारा रुद्रप्रताप नागेश्वरांच्या स्वभावाचा एकदम विरुद्ध आहे. वडिलांचा मोठा बिझनेस असल्याने रुद्राला परदेशात पाठवण्याची त्याच्या वडिलांची म्हणजेच नागेश्वरांची इच्छा होती. पण रुद्राने गावात राहून गावातल्या लोकांच्या मदतीसाठी, सेवेसाठी.